स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर महेश जोशी यांच्या माध्यमातून S M B T hospital यांच्यातर्फे मोफत हृदयरोग निदान शिबिराचं आयोजन. राजमाता जिजाऊ आई साहेब तसेच युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर महेश जोशी यांच्या माध्यमातून S M B T hospital यांच्यातर्फे मोफत हृदयरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रामुख्यानं माणिक भाऊ शिंदे, प्रमोद सस्कर, मनोज दुटे, पांडुरंग शेळके, महेंद्रभाऊ पगारे, शिवाजी डिके, कृष्णा वरपे, मनीषा चव्हाण, ज्योती कपुरे तसेच डॉक्टर युनुस शहा, डॉक्टर सलमान अहमद, नितीन वाघचौरे, शोएब मंसुरी, सिद्धार्थ हिरे आदी उपस्थित होते. तसेच यावेळी डॉक्टर जोशी बोलताना म्हणाले की राजमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांचे विचार, यांचे आदर्श हे नवीन पिढीवर त्यांच्या मनावर रुजवण्याची गरज आहे, ज्यामुळे एक नवीन राष्ट्राची निर्मिती होऊ शकेल. तसेच समाजातील जुने माणसं देखील, जुनी पिढी देखील नवीन पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय नवीन सशक्त भारत घडणं हे अशक्य आहे. तसेच यावेळी घेण्यात आलेल्या या शिबिरामुळे येथील पेशंटनं देखील यांनी आयोजनाचं आणि आयोजनकर्ते डॉक्टर जोशी यांचे आभार मानले आहेत.
जिजाऊ आई साहेब तसेच युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज आपण दौलत हॉस्पिटल या ठिकाणी अ, हृदयरोग निदान शिबिराचे आपण आयोजन केले आहे. यामध्ये प्रामुख्याने अ, हृदयावरील सर्व शस्त्रक्रिया या देखील अगदी S M B T कॉलेजतर्फे मोफत केले जाणार आहेत. त्याबरोबरच टू डी इको नावाची जी हृदयरोग अ, आपले हृदय किती कार्य करते हे तपासण्यासाठी जी चाचणी आहे, तर याच्यासाठी देखील अ, तपासणी जी आहे ती फक्त पाचशे रुपये दरामध्ये आपण करत आहोत. आणि ह्या ज्या औचित्यासाठी आपण आज हे करत आहोत, त्या राजमाता जिजाऊ आणि तसेच स्वामी विवेकानंद हे दोघंही भारताला लाभलेले अगदी अनमोल रत्न आहेत. यांचे विचार हे भारतावर, त्या नवीन तरुण पिढीवर रुजणे ही काळाची गरज आहे. तर ह्याच संकल्पनेतून आणि ज्यावेळेस नवीन पिढीला एक आधार म्हणून त्यांची जुनी पिढी आहे आणि ही जुनी पिढी जर टिकली तरच न- त्यांचे जुने विचार हे पुढं नवीन पिढीकडे जाऊ शकतील आणि नवीन पिढी ही कुठेतरी अ, ताजी तरुण राहावी, फिट राहावी, ह्याच अनुषंगाने आज आपण या शिबिराचे आयोजन या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त येवलावासियांनी या अ, त्या शिबिराचे फायदे घ्यावे.
आनंद होतो की आज Shri Swami मो- विवेकानंद जयंती आणि रा राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त माननीय डॉक्टर जोशी साहेब यांनी जो हृदय चेकअप तपासणी शिबिर आयोजित केलेला आहे, याचा मला खूप अ, मोठा आ- आनंद होतो आहे आणि अभिमान वाटतो की यांनी हा जो मोफत कार्यक्रम ठेवलेला आहे, हा अ, बऱ्याचशा लोकांनी, बऱ्याचशा अ, रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे.
One five zero seven zero seven.
आणि असंच अ, माननीय जोशी डॉक्टर साहेब यांनी असेच कार्यक्रम करत राहो आणि अशीच साथ मिळत राहो, ही आजच्या जयंतीनिमित्त मी विनंती करतो आणि थांबतो.